नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपल्याला उपवासासाठी शिरा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. ते बटाट्यापासून बनवणार आहोत. इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत शिजवून, थोडंसं तूप घेतलेलं आहे भाजून घेण्यासाठी, साखर, दूध आणि विलायची पावडर. चला आता करून दाखवते. इथे गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. चला आता कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. इथे कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. थोडंसं तूप गरम होऊ द्यायचं. इथे तूप थोडंसं गरम झालं की असे हे मॅश करून घेतलेले आलू याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तुपामध्ये हलवून मस्त खमंग असे भाजवून घ्यायचे. इथे मी आलू एकदम बारीक करून घेतलेले नाहीयेत. एकदम बारीक जर केले तर चिकट होऊ शकतो शिरा. हे बघू शकता, लालसर थोडंसं भाजून घ्यायचं आहे या आलूला. इथे बघू शकता, कडेने तूप सुटेपर्यंत मी इथं आलूला भाजून घेतलेला आहे. मस्त असं लालसर रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. हे दूध टाकून घ्यायचं, मस्त असं ढवळत ढवळत शिजवून घ्यायचं. दूध आटेपर्यंत इथं शिजवून घ्यायचं आहे. इथं बघा, मिक्स करत करत सर्व दूध आटून गेलेलं आहे. मिक्स करत करत सर्व दूध आटून झालं की याच्यामध्ये हवी तेवढी आपल्याला जसं गोड आवडेल तशी साखर मिक्स करून घ्यायची. हे घट्टसर होईपर्यंत असं हलवून घ्यायचं. आणि ही थोडीशी विलायची पावडर टाकली तरीही चालेल, नाही टाकली तरीही चालेल. इथे आलूचा शिरा बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी झाकण वगैरे ठेवून शिजवून घेतलेलं नाहीये, कारण आपण अगोदर आलू शिजवून घेतला होता, त्यानंतर तुपामध्ये आलू सुद्धा भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे मी झाकण वगैरे नाही ठेवलं. हे बघू शकता, शिरा बनवून तयार आहे. चला मी तुम्हाला काढून दाखवते. इथे मी बटाट्याचा शिरा किंवा आलूचा शिरा वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. चला गार्निशिंगसाठी मी याच्यावर थोडेसे बदामाचे काप टाकून घेते.
हे बघू शकता. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.